नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षा 2025चं वेळापत्रक नुकतंच जाहीर झालेलं आहे. यावर्षी इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा लवकर सुरू होणार असल्याचे संकेत बोर्डाने दिलेले आहेत. तर या संभाव्य तारखा नेमक्या काय आहेत त्या आपण बघून घेऊयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, इयत्ता बारावीचा जर आपण विचार केला तर 11 फेब्रुवारीला इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा सुरू होईल आणि 18 मार्चला इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा संपणार आहे. तर हे बारावीचं वेळापत्रक आहे. 11 फेब्रुवारीला बारावीची परीक्षा सुरू होईल आणि 18 मार्चपर्यंत बारावीची परीक्षा असणार आहे. यावर्षी बारावीची परीक्षा 10 दिवस लवकर सुरू होत आहे, हे मित्रांनो समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दहावीच्या वेळापत्रकाचा जर विचार केला तर दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी म्हणजेच 2025ला 21 फेब्रुवारीला सुरू होणार आहे आणि 17 मार्चला संपणार आहे. दरवर्षी जर आपण बघितलं तर मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात इयत्ता दहावीची परीक्षा सुरू होते. मागच्या वर्षी 1 मार्चला इयत्ता दहावीची परीक्षा सुरू झाली होती, यावर्षी 21 फेब्रुवारीला असणार आहे. जवळपास 10 दिवस लवकर या वर्षीची बोर्डाची परीक्षा असणार आहे. तर अशा प्रकारे हे दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचं वेळापत्रक आहे. तर या संदर्भातली बातमी ABP माझावरती मी बघितली होती, तर ती बातमीसुद्धा आपण बघून घेऊयात, जेणेकरून आपल्याला या सगळ्या तारखा कन्फर्म होतील. परंतु आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, मी जेव्हा बोर्डाच्या वेबसाईटवर चेक केलं तर मला ते वेळापत्रक दिसलं नाही, कदाचित लवकरच अपडेट होईल, परंतु एका वृत्तवाहिनीवरती जी बातमी आली होती ती आपण आता बघून घेऊयात.
आणि आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी आहे, कारण दहावी आणि बारावीच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या दरम्यान बारावीची परीक्षा घेतली जाणार आहे, तर 21 फेब्रुवारी ते 17 मार्चच्या दरम्यान दहावीची परीक्षा होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या तर्फे आता हे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्यामुळे वेळापत्रक बघून आता अभ्यासाला लागावं लागणार आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या PDF file हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला PDF file मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा तीन ऑप्शन आले, IMP notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.